योजनेसाठी विरोध नव्हता, त्याची तरतूद न करता ती योजना राबवणं त्यासाठी हे होतं की बजेटमध्ये तरतूद ती करून ठेवलेली होती, त्याच्यामध्ये जो फंड नसताना ती योजना राबवणं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्यासाठी काँग्रेस पक्षाने त्याच्यावर ॲलिगेशन केले. आम्ही महिन्याला दर महिन्याला 3000 रुपये महिलांसाठी जी महालक्ष्मी योजना जी आणलेली आहे ती राबवण्याच्या संदर्भामध्ये पूर्ण तयारी करूनच ती आणलेली आहे. कारण तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये आम्ही अशा पद्धतीच्या योजना राबवलेल्या आहेत. याचा फेक नेरेटिव्ह तयार करायचाही प्रयत्न कालच्या वृत्तपत्रांमधून झाला. खाली कुठल्याच पक्षाचं किंवा कोणी कशाचं नाव दिलं नाही, छोटंसं एक नाव फक्त देण्यात आलं भारतीय जनता पक्षाचे प्रकाशन म्हणून, आणि त्याच्यामध्ये तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये आणि हिमाचल प्रदेशमध्ये की आम्ही ज्या योजना सांगितल्या त्या खोट्या दाखवण्यात आल्या, अशा पद्धतीचा प्रत्येक पेजवरती सगळ्या पेपरवरती देण्यात आलं. पण सगळीकडे ह्या योजना चालू आहेत याची माहिती घेतली तर ती पूर्णपणे कळेल.
एकूण ह्या निवडणुकीमध्ये जो काँग्रेस पक्ष आहे तो अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या मागे पूर्ण ताकदीने आणि एक दिलाने उभं राहील असं तुम्ही या ठिकाणी स्पष्ट करता.
आता आमचे आज खरं तर हे येणार होते, AICC चे ऑब्झर्वर येणार आहेत PS Chavan Kumar म्हणून, ते त्यांचा 14 तारखेपर्यंतचा 15 तारखेपर्यंतचा संपूर्ण दौरा आलेला आहे. त्याच्यामध्ये AICC ने त्यांना ऑब्झर्वर म्हणून नेमलेलं आहे आणि मला त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेटर म्हणून नेमलेलं आहे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीकडून. तर त्या संदर्भात त्यांचाही दौरा आपल्याकडं आहे, त्यांनाच भेटण्यासाठी आणि रिसीव्ह करण्यासाठी आज तालुका अध्यक्ष इथं आलेले आहेत, आमचे प्रचार प्रमुख आहेत ते. त्याच्यामध्ये आज मावळ कॉन्स्टिट्युएन्सीसाठी त्यांची 8 तारखेची व्हिजिट होती. 9 तारखेला ते MVA चे जेवढे लीडर आहेत pimpri कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्यांना भेटणार आहेत. 10 तारखेला chinchwad ला भेटणार आहेत. 11 तारखेला ते बूथ मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये मीटिंग घेणार आहेत दोन्ही अध्यक्षांबरोबर, डॉक्टर कैलास कदम आणि मिस्टर यशवंत मोहोळ यांच्याबरोबर. 12 तारखेला ते पनवेल कॉन्स्टिट्युएन्सीला भेटणार आहेत. 13ला उरण आणि 14ला कर्जत अशा पद्धतीची त्यांची मीटिंग आहे. 15 तारखेला ते पुरंदर आणि भोर अशा सगळीकडे त्यांच्या व्हिजिट्स आहेत. आमचं कोऑर्डिनेशन त्यांच्याबरोबर आहे. आणि प्रामुख्यानं कालची जी सूचना होती त्याच्यामध्ये तालुक्याचे अध्यक्ष यशवंतरावजी मोहोळ हे काँग्रेस पक्षाची भूमिका ही या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं मांडतील अशा पद्धतीच्या सक्त सूचना त्यांना दिलेल्या आहेत.
आज मावळ तालुका 204 विधानसभा मतदारसंघातील उमेदवार, अपक्ष उमेदवार बापू अण्णा जयवंतराव भेगडे यांना काँग्रेस पक्षाचं काल जे पत्र आलं त्या पत्राच्या अनुषंगाने lonavala शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आपणा सर्व पत्रकारांनी या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. आपण वेळात वेळ काढून काँग्रेसच्या आमच्या सर्व कार्य कमिटी असेल, तालुक्याचे अध्यक्ष यशवंतजी मोहोळ असेल, प्रदेशचे सचिव निखिलजी कविशर, माजी अध्यक्ष प्रमोदजी गायकवाड असतील व आजी माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी जे प्रश्न विचारले त्याबद्दल सर्व आमच्या नेत्यांनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे आणि येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे ते काँग्रेस पक्ष lonavala शहर पूर्ण ताकदीनं या प्रक्रियेमध्ये सामावून इलेक्शनची जी प्रक्रिया आहे ती पार पाडेल. आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी काँग्रेस शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो व पत्रकार परिषद संपली.